खरं तर, तर आम्ही या अगोदर सुद्धा भीक माग आंदोलन केलं होतं दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत आणि आता हे आम्ही शांततेनं आणि रायगडाच्या पायथ्याशी मुद्दा म्हणून ज्या राजानं रयतच सहळगाई होतं आणि मग रयतेशिवाय काहीच नाही हे राज्य रयतेसाठीच आहे सा सामान्य माणसासाठीच आहे सा तो कुठल्या जाती धर्माचा आहे याचा पता नाही परंतु जे कष्टकरी असन त्याच्या वाट्याला दुःख येऊ नये आलेले दुःख आले आम्ही वेचावे हे छत्रपतीनं खरंतर जिजाऊन दिलेली मूल शिकवण होती आणि त्याचं भान आता राज्यकर्त्यांनी खरंतर संपवलं आहे त्याचं भानच राज्यकर्त्यांमध्ये नाही आहे आणि म्हणून रायगडाच्या पायथ्याशी जाणीवपूर्वक ज्या रायगडात रायगडावरून या ही या राज्याची राजधानी होती या राजधानीतून मुंबईच्या राजधानीला इशारा म्हणून आम्ही हे तीन दिवसाचं अन्न आंदोलन करतो आहे मला असं वाटतं का एकंदरीत आपण जर राज्यकर्ते पाहिले तर कष्ट करणाऱ्यांचं आणि अडचणी असणाऱ्या लोकांचं राज्य संपलेलं आहे जे दिव्यांग आहे ज्याला पाय नाही हात नाही डोळे नाही चलता येत नाही एका घरी चार चार दिव्यांग आहे त्यांना चार चार महिन्यापासून पगार मिळत नाही कसे राहत असेल कसे खात असणार या पंधराशे रुपयात त्यांचं होते का नाही होत या साध्या भावना सुद्धा त्यांच्या मनात येत नसेल राज्यकर्त्याच्या तर मग हे राज्यकर्ते हसे हवे कशाला असे प्रश्न निर्माण होत uh -hmm. आणि मग अडचणी असणाऱ्या लोकांसाठी तुम्ही धावत नसाल तर तुमचं असलं राज्य पण आम्हाला कामाचं नाही तुम्ही कुठल्या धर्माच्या याच्यापेक्षा तुमचे कर्म काय ते फार महत्वाचं आहे आणि मग इकडे शब्द द्यायचा निवडणुकीत तुम्ही सांगायचं का आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि मग मात्र सत्ता आल्याबरोबर विसरून जायचं बजेटमध्ये त्याचा अंश पण पाहायला भेटत नाही संपूर्ण कर्जमाफीची घोषणा देवेंद्रजीनं प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन केली होती ते प्रभू रामचंद्रालाच बेमान झाले की काय अशी अवस्था आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी ती आम्ही तीन दिवसाचं अन्य त्याग आंदोलन अतिशय शांततेने पूर्ण करतोय आणि तेवीसला आम्ही भगतसिंगाच्या शहीद दिना दिवशी राजगुरू सुखदेव आणि सिंहाचं शहीद दिना दिवशी तेवीस तारखेला आम्ही वेगळ्या आंदोलनाची दिशा तय करू तर राज्यामध्ये चार हजार पाच हजार तीन हजार अशा प्रकारचं मानधन मिळतं केंद्र सरकारनं इंदिरा गांधी पासून दोनशेच ठेवलं मोदीजीनं दिव्यांग शब्द दिला पण खडको रुपये वाढवला नाही केंद्रात फक्त दोनशे रुपये भेटतं आणि राज्य सरकार तेराशे देतं इतर राज्यामध्ये चार हजार भेटतं आणि आमच्या राज्यामध्ये फक्त पंधराशे भेटत असेल तर ते सहा हजार करावं कारण याच्यात काय ज्याच्या जो अपंग दिव्यांग आहे त्याला तो महिना भेटला पाहिजे तो इन्कम टॅक्स भरणारा नसावा एवढंच त्याच्यात फक्त आहे आता जो गरीब आहे त्याला ते मानधन भेटणं गरजेचं आहे त्याला कामच होत नाही एकतर पंच्याहत्तर वर्षामध्ये रोजगार नाही सगळ्यांचा आम्ही बोलत नाही पण कुठला रोजगार भेटला आम्हाला दिव्यांगांना घरकुल नाही त्यांना व्यवसाय नाही आहे त्यांचं शिक्षण नाही आहे त्यांच्या आरोग्याच्या व्यवस्था आपण पाहतोय की त्या अडचणीच्या होऊन गेल्या ह्या सगळ्याच गोष्टीनं पाहिलं रोज दरवर्षाला रो युवकांची होणाऱ्या आत्महत्या किमान चाळीस ते पन्नास हजाराच्या घरात जातो देशामध्ये आणि त्याच संख्यामध्ये शेतकरी आत्महत्या करत आहे औरंग्याजबानं जेवढे कापले नाही त्याच्यापेक्षा जास्त कापले सरकारनं साडेतीन लाख शेतकरी पाय घासू घासू मेला या धर्तीवर मग हे राज्य औरंगजेबाच्याच तर आम्ही पाहतोय विचारावर चलतं की काय असा प्रश्न निर्माण आणि हे एकंदरीत आम्ही इतर राज्याप्रमाणे या आमच्या राज्यात तर ते मानधन भेटलं पाहिजे का नाही काही आम्हाला अपेक्षा नाही आहे कोणी येऊ हो नाही येऊ हो, आम्ही तीन दिवस अन्न त्याग फक्त या आंदोलनाची धाकता आम्हाला माहित आहे सरकार उपोषणानं मानतं का नाही म्हणत मला माहित नाही नाही मानलं तर आम्ही समोर त्या पद्धतीनं जाऊ